ही जत्रात मिळते ती शेव केली, गुढी शेव.
हा ना?
हा, पोरांना खायासाठी ह्या का.
हा, दाखव एक.
गुढी शेव केली गुळाची, ह्या का.
हा, मस्त आकाने अशी गुढी शेव केली. आता कशी केली, काय केली ती सांगशील ना आका तू?
हा.
चला आता मस्त हेडीवाला सुरुवात करू, होय आका?
हा, ह्या.
हा, तोडून दाखव.
ही काय, ह्या का, ह्या का, ह्या का.
हा, मस्त अशी आकाने गुढी शेव केली, खुसखुशीत खमंग. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू.
जाळी बनली आत ह्यो.
हा, जाळी बनली मस्त, हो का? हा, चालतंय. आज काय बनवायचंय आपल्याला?
आज करायची गुढी शेव.
कसली गुढी शेव?
असते हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाची, गुळाची असते. जत्रात भेटती तसली.
जत्रा भेटते तसली गुढी शेव होय?
हा.
लाल कलरची?
आता शेगूरची जत्रा झाली, आता शिवरात आली संगुवाची.
हां.
त्या जत्रेत असली शेव लई घेतात माणसं
हां.
खायासाठी.
होय, मग तू घरच्या घरीच बनवून दाखवते का?
घरीच करायची, पोरांना एकात आणूस तर.
हा ना.
घरीच करायची ताजी ताजी, लई मोठी पोरांना द्यायची करून खायला.
हां.
जत्रेला किती जाऊन आणणं.
हा, तेवढं हाय. चालतंय, आता काय काय घेतलंय सांगते का?
होय.
सांग.
ह्या का बेसन पीठ.
हां.
आणि गूळ.
हां.
आणि मीठ आणि कलर द्यायला रंग.
बरं, चालतंय. आणि हिथं पाण्याचा गलास.
पाण्याचा गलास मळाया.
हां, चालतंय, कर चालू आता.
मीठ टाकायचं आता.
हां.
मीठ चवीसाठी थोडं टाकायचं.
हां.
निबार निबार मळायचं.
हां.
निबार मळल्या वळा येतात.
हा ना.
पातळ झाल्या वळा येत नाही.
मग काय, घरची घरी चांगली ताजी आणि फ्रेश अशी गुढी शेव.
गोडी शेव.
मग काय, जत्रेत कधी बनवते आणि कधी नाही, होय? आता बघा अशीच.
त्यांना खाऊ वाटलं की करायची अशी. गोडी शेव करायची आणि काय बालुशाही करायची.
हां.
बालुशाही बी करून घालायचा पोरांना.
बरं, आता चांगला आका ही ना घट्ट गोळा मळून घेते हं.
हा.
बघा आता आकाने कसा घट्ट गोळा मळून घेतलाय आता छानपैकी असा. चांगला असं मुळू मुळू घ्यायचं आहे का नाही?
मळू मळू करायचं.
आता आकाने असा घट्ट गोळा मळला.
ह्या का असा गोळा मळला ह्या का.
हा.
आता ह्याच्या शेव करायची.
हा.
बघा कसा घट्ट गोळा मळलाय.
करा आता, कसं प्रोसिजर करायची?
हे काय आता असं.
हां. आता?
असा गोळा घ्यायचा ना अशा वळायच्या शेव.
आता अशा करून घ्यायच्या ना का?
हा, अशा करून घ्यायच्या.
मग शिंगुळ्यासारख्या काय का?
नाही, शिंगोळ्यासारखं पण पुन्हा तीही करावं लागतं.
हा, दुमडावं लागतं.
ह्या का असं.
हा, तुमच्या आकाराप्रमाणे कट करायचे हं?
ह्या का असं.
बघू.
ह्या का अशा करायचे.
हा, बॉब.
एक.
हा, छान झाल्यात आता सगळ्या अशा करून घ्या. अशा पटापटा कट करून घ्यायच्या आपल्याला गुढी शेव. आका, तुला कोणी शिकवलं ग एवढं?
माझी आजी होती.
हां.
लहानपणी स्वयंपाक करताना मोहर बसवायची.
हां.
म्हणायची, इकडे ये, खेळायला जाऊ नको.
हां.
ही ध्यानात धर कसं करतात ती.
हां.
मग मी बसायची आजीजवळ, मग आजी करायची, म्हणायची हो का असं करावं लागतं, तसं करावं लागतं.
हां. हां.
मग आम्हाला ती आजी शिकवायची.
हां.
आणि मग करून खायला हा.
करून खाया घालायची होय.
म्हणायची हो का असं केलं तर खायला मिळतं.
हां हां.
मोरं घालते लेकरं बाळांना.
<laughs> बघा, आमच्या आकाने कसं ध्यानात धरलंय.
तुम्ही असं ध्यानात धरा कसं करते ती आणि ती घाला लेकरांना करून खायला.
आमच्या आकाच्या पद्धतीने करा असं.
बाहेरला असत्यात माश्या गोंग्याला ही. आता ही बघा घरचं कसं खायला.
हां, चवदार लागतं होय.
चवदार लागतं. आणि न फुफुटा नाही, माशी नाही.
काय नाही तसलं. बघ, आता सगळं करून घेते आका आता. आमच्या आकाच्या रेसिपी छान छान अशा जुन्या पद्धतीच्या बघत राहत जा आणि तुम्हाला काय आवडतं ते सांगत जावा.
सांगत जा कराय.
हा, अशा आमच्या आका तुम्हाला बनवून खाऊ घालीन. कालचा ढोकळा बघितला का नाही म्हणा?
ढोकळा बघितला का?
कसा झाला ढोकळा?
ढोकळा आणि काय ग केलं?
कारलं. कारल्याची भाजी.
कारल्याची भाजी केली, कढी भोपळा केला.
सगळं केलंय म्हणा. चॅनलवर जाऊन बघा.
पालकाच्या पुऱ्या केल्या, पालकाची भजी केली. खाल्ली का?
खाल्ली का?
सांगा कसं लागलं ते.
हां, असं पदार्थ बघत जावा. बा कशी लेळवटी करते हाय का? जे हाताचं सुख बघा. कोणाकोणाच्या आज्याची सुगरण आहे त्यांनी कमेंट करून सांगा. आमच्या आकाच्या सारख्या बा अशा बघतात का आज्या बी होय?
बघा कसं करायची ते.
हां.
हो का, गोडी शेव अशी वळून घेतली, आता तळून घ्यायची.
हां.
हो का, अशी केली, आता ही तळून घ्यायची.
हां, चालते.
तळल्यावर तुम्हाला सांगते पुन्हा कसं करायची.
हां, काय करायचं आका ह्याचं?
ही तळून घ्यायचं आता.
बरं, चालते.
तळून घेतल्यावर तुम्हाला सांगते पुन्हा.
हा, आता गॅस पेटावला आकाने, मस्त कढई ठेवली.
कढई मांडीवर.
टाकून घेते ना आका?
हा, तेल टाकून घेते.
घे. आता आकाने तळासाठी तेल टाकून घेतलंय. आका, तापलं का तेल?
हा, आलं तापत.
आलंय का तापत?
काय ताप.
हा, आता सोडून घ्यायचं ना?
हा.
हा, सोडून घेते आका ह्याच्यात आता.
आता मस्त तळते.
बारीक गॅस करून तळायचं.
हा.
लाल कलर येतो त्याला.
हा ना?
हा.
म्हणजे खरपूस चांगलं लागतात.
कडक होते.
हा ना?
तळ्याला काढून घेते आता, बघा ह्या का.
टम फुगलंय चांगलं.
उरलंय.
हा.
काढू का?
हा, काढ की आता.
बघा.
हा, कुरकुरीत वाटतंय.
कसं वाजत आहे बघा.
आता सगळं असं तळून घेईन आका आता मस्त, हा? मस्त तळून घ्यायचं आता असं. आकानी ना दुसरा घाणा बी आता आका तळून घेते चांगला आता.
हा.
झालं का तळून आका?
झालं की.
हो का, आता आका सगळं काढून घेते, हा.
हा. बघा कसं तळून घेतलं बघा.
मस्त तळून घेतले आता. आता काय करायचं आका?
आता पाक करायचा गुळाचा.
आता पाक करायचा गुळाचा. काय करायचा आका?
आणि आता गुळ टाकते आता.
हं. आता पाकाला गुळ करायला टाकला आकाने.
पाक करायचा ह्याचा.
हा, ह्याचा चांगला पाक करायचा आपल्याला.
थोडंसं पाण्याचं थोडं टाकाय.
हा, टाक ना. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आता आणि हलवायचं.
पाणी टाकून घ्यायचं.
हा, थोडं पाणी टाकायचं आणि हलवायचं.
थोडा कलर टाकून घ्यायचा थोडा.
हा, खायचा कलर.
हा, आता कलर कसा आला बघा.
म्हणजे एकदम बाजारात भेट तशीच म्हणावं लागा ना.
आता ही बाजाराला ऐकत का जत्रेतल्या शेवाला ही.
हा ना.
इतकी गडद आहे का जत्रेतली बघा.
हा, हेंगळावरी लाल झरक कलर आलाय आता. हा.
त्याला चाचणी आली गुळाला.
हा.
आता ही टाकून घेते.
हा, आता शेव टाकून घेते, गुढी शेव त्यात.
घेतली हा.
हा, टाक.
असं एकसारखं मिक्स करायचं ह्याचा.
त्याला चांगलं लागतं ना.
असा पाक करून घेतला कडक. चाचणी आणली गुळाला आणि हो का त्यात कलर टाकला. आता ही टाकली शेव त्यात.
हा.
बघा आता हे कसा रंग आलाय त्याला. हो का असा खाली चाचणी आली, आता काढून घेते हा.
हा, आता मस्त आकाने खाली काढून घेतली गुढी शेव, बघू शकता इथं आता छान.
गोडी शेव.
बघा आकाने कसली गुढी शेव भारी केली आता.
बघा, हो का आता कडक झाली जरा, पुन्हा खानिवल्या.
हा, त्याला 4-5 तास लागतात सेट व्हायला आका, आहे ना?
हा, पुन्हा घाला लेकरा बाळाला करून असंच. बघा हो का.
मस्त अशी गुढी शेव झाली.
खडा खडा वाजायला लागली बघा.
चला, आता आमच्या आकाची गुढी शेव कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. होय आका? असं
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघा कशी काय झाली ती. काय बनवायचं ती सांगा.
हा गुढी
Bye bye.
हा.